ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ध्यानयोगाने ब्रह्मप्राप्ती भाग 7वा. ओवी आहेत 1062 ते 1072. ज्ञानदेव मंदाधिकारी कोणत्या क्रमाने ब्रह्मप्राप्ती करून घेतो त्याचे वर्णन करत आहेत. आणि समर्थू आपला खोडा, शी सेवा हवी जैसा होडा, तैसा भुंजोनी जो गाढा परिग्रहो.
आणि ज्याप्रमाणे राजा आपला खोडा ज्या गुन्हेगाराच्या पायात घालावाचा त्याच्याच डोक्यावर प्रतिज्ञेने वाहावयास लावतो, त्याप्रमाणे जो परिग्रह भोग देऊन बलवत्तर आहे,
जो माथाची पाला नवी, अंगा अवगुण घालवी, जीवे दांडी घेववी ममत्वाची.
जो परिग्रह आपले खोगीर जीवाच्या मस्तकावर ठेवतो, अंगामध्ये अवगुण घालतो आणि जीवाकडून ममत्वाची काठी घ्यावयास लावतो, म्हणजे जीवाला स्त्रीपुत्रादी विषयांच्या ठिकाणी आसक्ती धरावयास लावतो.
शिष्य शास्त्रादी विलासे, मठादी मुद्रेचे निमिसे, घातले आहाती फासे निसंगा जेणे.
ज्या परिग्रहाने शिष्य शास्त्राधिक मिळवण्याच्या क्रीडेने व मठ बांधणे, खेचरी वगैरे मुद्रा दाखवणे इत्यादी लक्षणांच्या निमित्ताने निस्संग पुरुषाला संगाचे पाशात घातले आहे.
घरी कुटुंबपणे सरे, तरी वनी वन्य होऊनी अवतरे, नागवी याही शरीरे लागला आहे.
जो परिग्रह घरामध्ये कुटुंबाच्या रूपाने जरी संपतो तरी तो परिग्रह वनात वन्य झाडे, गुहा, जनावरे वगैरे वनात असणारे पदार्थ यांच्या रूपाने प्रकट होतो व शरीर जरी उघडे असले तरी देखील त्याला जो परिग्रह लागलेला असतो.
ऐसा दुर्जय जो परिग्रह, तयाचा फेडूनी ठावो, भवविजयाचा उत्साह भोगीत असे जो.
असा जिंकण्यास कठीण जो परिग्रह त्याचा ठाव ठिकाणा नाहीसा करून संसारात जिंकल्याचा तो साधक आनंद भोगतो.
तेथ अमानित्वादी आघवे, ज्ञानगुणाचे जे मेळावे, ते कैवल्य देशीचे आघवे, रावो जैसे आले.
तेव्हा अमानित्वादी ज्ञानाच्या गुणांचे सर्व समुदाय हेच कोणी मोक्ष देशाचे जसे सर्व राजे चाले,
तेव्हा सम्यक ज्ञानाची या राणीवा उगाणूनी तया, परिवारू होऊन या राहत अंगे.
तेव्हा त्यांनी यथार्थ ज्ञानाचे राज्य त्या साधकाला अर्पण करून ते गुण आपण स्वतः त्याचा त्याचा परिवार होऊन राहिले.
प्रवृत्तीची ये राजबिरी, अवस्था भेद प्रमदी, कीजत आहे प्रतिपदी सुखाचे लोण.
प्रवृत्तीरूपी राजमार्गात असणाऱ्या तीन निरनिराळ्या जागृतादी अवस्थारूपी तरुण स्त्रियांनी आपापल्या सुखाचे पावलोपावली निंबलोण उतरले.
पुढा बोधाची या कांबीवरी विवेकू दृश्याची मांदी सारी योग भूमिका आरती करी येती जैसिया.
त्या साधकाच्या पुढे विवेक हा चोपदाराप्रमाणे बोधरूपी काठीने दृश्याची गर्दी दूर करतो व योग भूमिका जशा काही हातात आरत्या घेऊन त्याला ओवाळावयास येतात.
तेथ वृद्धिसिद्धींची अनेके वृंदे मिळती प्रसंगे तिये पुष्पवर्षी आंगे नाहा तसेच.
तेव्हा त्या वृद्धिसिद्धींचे अनेक समुदाय येतात. त्या वृद्धिसिद्धी समुदायरूपी पुष्पवृष्टीने तो स्वतः नाहत असतो.
ऐसेनी ब्रह्मैक्या सारिखे स्वराज्य येता जवळिके झळंबित आहे हरिखे तिन्ही लोक.
याप्रमाणे ब्रह्मैक्यासारखे स्वराज्य जवळ येत असताना तो साधक तिन्ही लोक आनंदाने भरून टाकीत आहे.
पुढचा शत्रू आहे परिग्रह. परिग्रह या शत्रूचे ज्ञानदेवाने प्रत्ययकारी वर्णन केलं आहे. एखादा सत्ताधीश आपले ओझे दुसऱ्याच्या माथी देऊन त्याला ते व्हायला लावतो, तसा हा बलवान परिग्रह जीवाच्या मस्तकावर आपले बस्तान ठेवतो. भोगादीनी तो बलिष्ठ झालेला असतो. तो जीवाच्या डोक्यावर खोगीर ठेवतो व आपले अवगुण जीवाच्या माथ्यावर ठेवतो. विषयांच्या ठिकाणी आसक्ती जडवतो. हातात ममत्वाची काठी देतो आणि त्या काठीच्या आधारावर जीव अवगुणांचे ओझे वाहू लागतो. शिष्य संग्रह करणे, मठ बांधून तेथे वस्ती करणे, खेचरी वगैरे मुद्रांचे प्रदर्शन करणे वगैरे निमित्ताने तो निस्संग अशा पुरुषाला पाशात अडकवतो. परिग्रह नको म्हणून हा निस्संग पुरुष घरादाराचा, कुटुंबाचा त्याग करून वनात जरी गेला तरी तो तेथेही गुंतवतो. तेथील झाडे, झुडपे, वन्यजीव यांच्या पाशात अडकतो. परिग्रह नको म्हणून वस्त्राचाही त्याग करून हा जरी नागवा उघडा हिंडत असला तरीही परिग्रह त्याला सोडत नाही. अशा दुर्निवार अशा परिग्रहालाही साधक जेव्हा राजयोगाच्या अश्वावर आरूढ होऊन ध्यानरूपी खडगाने ठार मारतो तेव्हा तो संसारावर जय मिळवतो. संसाररूपी रणांगणावर त्या साधक योद्ध्याला विजयश्रीने वरलेलं असतं. त्यावेळी जणू काही कैवल्य प्रदेशीचे राजेच असे अमानित्वादी सगळे ज्ञानगुणांचे मेळावे त्याला सामोरे येतात आणि आपले यथार्थ ज्ञानाचे अधिराज्य समर्पण करतात व ते त्याचाच परिवार होऊन राहतात. प्रवृत्तीच्या राजमार्गावरून तो जेव्हा सहजगत्या चालू लागतो त्यावेळी जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीन अवस्थारूपी तरुणी त्याच्यावरून पावलोपावली सुखाचे लिंबलोण उतरवून टाकण्यात धन्यता मानतात.
नंतर ह्या साधक राजापुढे विवेक बोधरूपी काठीने दृश्यांची गर्दी दूर करतो. त्यामुळे योग्याचा पुढे जाण्याचा मार्ग प्रशस्त होतो. सप्तज्ञानरूपी योग भूमिका त्याची आरती करण्यासाठी पुढे येतात. वृद्धी सिद्धींचे समुदाय त्याच्यावर पुष्पवृष्टी करतात. त्या पुष्पवृष्टीने जणू काही तो नाहून निघतो. अशा प्रकारे तो ब्रह्मैक्य स्वराज्याच्या निकट येऊन पोचतो. त्यावेळी त्याला तिन्ही लोक आनंदाने उचंबळलेले दिसतात. पुढे ज्ञानदेव त्याला शांती कशी प्राप्त होते त्याचे वर्णन करतात. तो भाग आपण उद्या पाहू.